नमस्कार प्रेक्षक, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. विषय फार गंभीर आहे, महत्त्वाचा आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, मी संग्राम. प्रेक्षकांनो, महाराष्ट्राचं राजकारण गेल्या अनेक दिवसांपासून अत्यंत खालच्या थराला गेलेलं आहे, ढवळून निघालेलं आहे. दिल्लीतल्या केंद्रस्थानी बसलेल्या लोकांची हस्तक्षेप, त्यांचं नियंत्रण, महाराष्ट्रात ये जा म्हणजे चक्रा, निवडणुका असतील नसतील, विविध धार्मिक कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याहीपेक्षा पक्षाचे कार्यक्रम असतील, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लावणारे हे सगळे नेते मंडळी महाराष्ट्राचं फार मोठं वाटोळं करून गेलेत, हे मात्र निश्चित आहे. प्रेक्षकांनो, आजपासून तीन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टी घडल्या ना, ते आजही चक्रावून टाकणारं चित्र होतं आणि ते चित्र काही बदललंय असं अजिबात झालेलं नाही. महाराष्ट्र जवळजवळ दहा ते वीस वर्ष मागं गेलेलं आहे. कशामुळे? राजकारणामुळे. आपण नेहमी म्हणतो त्या राजकारणात आपल्याला पडायचं नको, त्या आपल्याला राजकारणामध्ये पडायचं नको, आपला आणि राजकारणाचा संबंध नाही असं आपण नेहमी म्हणतो. मात्र राजकारणाशी निगडीत असलेल्या आपल्या जीवन आवश्यक गोष्टी जवळजवळ मॅच होतात, त्या संबंधित असतात. अनेक गोष्टी अशा आहेत त्या आपल्याला जीवन आवश्यक असतात, त्याच्याशिवाय आपण आयुष्य जगू शकत नाहीत. अशा गोष्टी राजकारणाशी निगडीत असतात, म्हणून आपल्याला राजकारणाविषयी बोलावं लागतं. आणि आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये महाराष्ट्रातल्या घडणाऱ्या घडामोडी, राजकीय घडामोडी याच्यावर बोलणार आहोत आणि त्याचा सामाजिक जीवनावर, विकासावर आणि उत्तरोत्तर प्रगतीवर कसा परिणाम होतो आणि काय परिणाम झाला आहे हे पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण बोलणार आहोत. महाराष्ट्रामध्ये राजकारण अत्यंत खालच्या थराला गेलं. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडला, ते भारतीय जनता पार्टीसोबत गेले. आता हे वारंवार सांगत बसायचं नको की ते कुठे गेले, गुवाहाटीला गेले, कामाख्या देवीला गेले आणि काय त्यांनी केलं, पैसे घेतले की नाही घेतले, खोक्यांचा विषय, या सगळ्या गोष्टी आपल्याला बोलायच्याच नाही आहेत. आता ते सगळं विषय जे आहे ते संपलेला आहे, तो कालबाह्य झालेला विषय आहे आणि आता पुढे काय घडतंय हे आपल्याला बघायचं आहे. मुळात असा विषय आहे की शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी आज सामनामध्ये रोखठोक जी सदर आहे त्या सदरामध्ये धक्कादायक खुलासे केलेले आहेत. अमित शहा यांची एकनाथ शिंदेंनी भेट घेतली आणि त्या भेटीदरम्यान त्यांचा काय नेमका संवाद झाला आहे या सगळ्या गोष्टी लीक करून बाहेर करण्यात आलेल्या आहेत. एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांचा संवाद जो आहे ना तो डोक्याला मुंग्या आणणार आहे. महाराष्ट्राच्या राजकीय आरोग्यासाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी, विकासासाठी आणि उत्तरोत्तर प्रगतीसाठी हा संवाद अत्यंत धक्कादायक आहे असं मी वैयक्तिक मानतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंनी जे संवाद त्याच्यामध्ये वापरलेत की अब मैं क्या करूं, तो अमित शहा म्हणतात मर्ज हो जाओ.
महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे सत्तेत बसले खरे, मात्र सत्तेतून पाय उतार झाल्यानंतर त्यांची कशा प्रकारे कोंडी केली जाते, त्यांच्या आमदारांची कशा प्रकारे कोंडी केली जाते, जागा वाटपावरून असेल किंवा मग पालकमंत्रीपद वाटपावरून असेल आणि मुख्यमंत्रीपदावरून तर विचारायला नको, अशी सगळी रस्सीखेच कुरघोडी झालेली आहे. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री मत मागितलं, मात्र अमित शहा म्हणतात हो नाही सकता आणि तुम्ही चक्क मर्ज व्हा, अशा प्रकारची भाषा अमित शहांनी एकनाथ शिंदेंना वापरलं असल्याचं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. त्यांचा संवाद नेमका कसा झालेला आहे हे त्यांनी पॉईंट टू पॉईंट आणि प्रश्न उत्तरं या दोघांमध्ये त्यांनी लिखित स्वरूपामध्ये मांडलेला आहे. तो आम्ही तुम्हाला ऐकू घालतोय, बोलून म्हणजे त्यांच्या शब्दांमध्ये तुम्हाला ऐकू घालतोय. या सगळ्या गोष्टी आपण एकदा पाहाव्यात, पुढच्या दोन मिनिटांमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळतील. एकनाथ शिंदे अमित शहा यांची पहाटे भेट आणि त्यांच्यामधला हा संवाद आहे जो सामनाच्या रोखठोक या सदरामध्ये संजय राऊत यांनी लिहिलेला आहे. अमित शहा म्हणतात, क्या शिंदे जी सुबह सुबह चार बज रहे हैं, क्या इतना क्या अर्जंट है? शिंदे म्हणतात, आपको सब कुछ मालूम है क्या चल रहा है यहाँ, या म्हणजे महाराष्ट्रात काय चाललंय असं शिंदे म्हणतात. शहा म्हणतात क्या हो रहा है, तर शिंदे म्हणतात माझी आणि माझ्या पक्षातील लोकांची कोंडी केली जात आहे असं शिंदे म्हणतात. तर उत्तर देत असताना शहा म्हणतात ऐसे कैसे हो सकता है, मैं देवेंद्र से बात कर सकता हूँ. तर शिंदे म्हणतात मुझे दबाने की, ख़त्म करने की पूरी कोशिश हो रही है, आपके भरोसे हम आपके साथ आए, आपका वादा था चुनाव के बाद मैं ही मुख्यमंत्री रहूंगा. तर शहा उत्तर देत असताना असं म्हणतात हमारे एक सौ पच्चीस लोग चुनकर आए हैं तो आप कैसा क्लेम कर सकते हैं. शिंदे म्हणतात मेरे नेतृत्व में महाराष्ट्र में चुनाव हुआ. उत्तर देत असताना शहा असं म्हणतात मोदी जी के चेहरे पर चुनाव हुआ, आपको क्या चाहिए बोलो, मैं कोशिश करूंगा. शिंदे म्हणतात मला मुख्यमंत्री पद पाहिजे. त्यावर शहा म्हणतात देखो भाई वो ठीक नहीं है, अभी नहीं हो सकता, पार्टी का ही मुख्यमंत्री होगा असं अमित शहा म्हणतात. शिंदे म्हणतात तो मैं क्या करूं. शहा म्हणतात आप बीजेपी में मर्ज हो जाओ यानी विलीन हो जाओ, म्हणजे शिंदेंना अमित शहा म्हणतात विलीन व्हा, आपका क्लेम सीएम पद पर तब रहेगा, म्हणजे विलीन झाल्यानंतर तुमचा क्लेम राहील, तुम्हाला केलं जाईल असं सुद्धा ते म्हणत नाहीत. बाहर का आदमी अब महाराष्ट्र का सीएम नहीं बनेगा, आपका रिस्पेक्ट हमने कर दिया है. शिंदे पुन्हा म्हणतात फिर हमारे पार्टी का क्या होगा, यानी क्या, यावर अमित शाह उत्तर देत असताना असं म्हणतात वो हमारे पे छोड़ दो, वो पार्टी हमने ही बनाई है, आप चिंता मत करो, असे अमित शहा यांनी एकनाथ शिंदेंना म्हटलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा अमित शहा किंवा मग केंद्रीय पक्षश्रेष्ठींना याबाबत विचारलं जायचं तेव्हा ते असं म्हणायचे शिंदे आणि तिथला सगळा प्रकार जो आहे तो आम्हाला काही माहिती नाही, त्यांचा आणि भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही. देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हणायचे ते वैयक्तिक गेलेले आहेत, त्यांची इच्छा होती आम्हाला सोबत यायचं आणि म्हणून त्यांना आम्ही सोबत घेतलेलं आहे, असं देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा वगैरे वगैरे सगळे पक्षाचे लोक भारतीय जनता पार्टीचे असंच म्हणत होते की शिंदे आणि त्यांचे लोक त्यांच्या सहमतीने माझ्याकडे आलेले आहेत किंवा आमच्याकडे आलेले आहेत.
असं तेव्हा ते म्हणत होते. मात्र अमित शहांच्या आजच्या संवादावरून असं वाटतं की भारतीय जनता पार्टीनं पूर्णपणे ताकदीनं हा पक्ष फोडला, सोबत घेतला, एकनाथ शिंदेंचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे. एकनाथ शिंदेंची एक प्रकारे ही भारतीय जनता पार्टीकडून किंवा मग अमित शहांच्या कालच्या संवादावरून असं वाटतं की एकनाथ शिंदेंचा हा राजकीय खून झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. एकनाथ शिंदे नाराज आहेत, नाराज आहेत, नाराज आहेत अशा बातम्या येत होत्या. त्यांना विचारलं तरी मैं नाराज नहीं हूं अशा प्रकारचे एकनाथ शिंदेंचे इथून शब्द येत असावेत असं आता स्पष्ट झालंय. कारण हृदयात काळजामध्ये त्यांची जी आहे ती नाराजी ठसून भरलेली आहे, ती अमित शहांकडे त्यांनी मांडली खरी, मात्र ते नाराज आहेत हे काळजातून शिंदेंच्या संवादानंतर राऊतांनी जे मांडलं त्यावरून लक्षात आलं की शिंदे अगदीच नाराज आहेत आणि खरे नाराज आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंची फार मोठी कोंडी झालेली आहे. पक्ष मर्ज करायचा की तसंच लटकून राहायचं, लोकांना काय करायचं, लोकांनी कशा प्रकारे राजकारण कसायचं करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकनाथ शिंदेंच्या मनामध्ये गोंगावत आहेत. आणि एकनाथ शिंदेंना आत्महत्या करावी की काय असं वाटत असावं असं मला वैयक्तिक वाटतं. मात्र त्यांना काय वाटतं हे त्यांना आपण विचारलं पाहिजे आणि त्यांनीसुद्धा लोकांना येऊन सांगितलं पाहिजे की त्यांना काय वाटतंय. मला तर असं वाटतं की हा सगळा घटनाक्रम मागच्या दोन अडीच तीन वर्षांपासून चाललेला आणि आजचा एकनाथ शिंदे आणि शहांचा संवाद हा नक्कीच एकनाथ शिंदेंसारख्या माणसाची म वैफल्य होऊन त्यांनी आत्महत्या करावी अशा प्रकारची परिस्थिती असली असती कोणाची असती, मात्र एकनाथ शिंदेमध्ये ते नेतृत्व करण्याची ताकद आहे असं दिसून येतं. मात्र तरीसुद्धा एकनाथ शिंदे अत्यंत अस्वस्थ आहेत. एकनाथ शिंदेच्या जागेवर जर दुसरा कोणी माणूस असता तर तो आत्महत्याच करण्याच्या मार्गावर गेला असता. अशी एकूण सगळी सध्याची परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला काय वाटतात तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथं सुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.